मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहता यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. गेल्या भागापासून आपण चालू केलं स्वराज्य ही मालिका, विशेषतः भारतीय सापेक्षतावादामध्ये. तर त्या मालिकेमध्ये मी गेल्या भागामध्ये म्हटल्याप्रमाणे दर्शन संस्कृतीवर बोलण्याचा मानस आहे असं मी व्यक्त केलं होतं. तेच आज आज आपल्यासमोर हे पुष्प मी सादर करतो आहे. तर दर्शन संस्कृती हा उल्लेख मी माझ्या काही लेखांमधून पूर्वी केलेला होता. काही स्वानुभवांमधून जे आलेले हे होते, प्रकार होते, त्यांचा काही संकलन करण्याचा प्रयत्न केला होता. बऱ्याच अंशी बऱ्याच जणांना आपली भा भारतीय संस्कृती हा शब्द वापरण्याचा मोह होतो, पण त्याचं नेमकं स्वरूप काय, नेमकी भारतीय संस्कृती म्हणजे काय, याविषयी थोडीफार अनभिज्ञता त्यांच्यापाशी असते. काही वेळेला अनावधानानेही होऊ शकतं, पण बऱ्याचदा अनभिज्ञता असते की सगळेजण म्हणतात, सगळे हा शब्द वापरतात म्हणून आपणही वापरावा आणि तसंच आपण काहीतरी करतो असा आविर्भाव येण्याची शक्यता असते. तर माझ्या संदर्भानुसार, माझ्या आकलनानुसार भारतीय संस्कृती म्हणजे हे बिहेवियर सायन्स आहे. जे अनुकरण करण्याचं, आचरण करण्याची ही एक पद्धती आहे, ती परंपरागत आपल्याकडे आलेली आहे. आपण ऐतिहासिक याच्यामध्ये जर दृष्टी टाकली, कालावधीमध्ये दृष्टी टाकली तर आपल्याला वारंवार हेच दर्शवलं जातं. उदाहरणार्थ रामायण असो किंवा महाभारत असो, ह्यामध्ये आपण पाहिलं की पराभव हा नेहमी हा जे अनाचरण करतात त्यांचाच होताना आपल्याला दिसतो आणि अंतिम सत्य देखील आपल्याला तेच दिसतं. कितीही शाब्दिक धुरळे उठवले किंवा शाब्दिक गोष्टींमध्ये किती गुरफटून टाकल्या काही बाबी, वर वर दाखवायसाठी काही आचरण केलं तरी मूळ हे कधीतरी उघडं पडतंच. त्यामुळं ते त्या भारतीय संस्कृतीच्या अनुषंगाने योग्य आहे, त्याला अनुसरून आहे किंवा नाही, हा जो तो माणूस हा निष्कर्ष काढू शकतो. तेवढे आपले सगळेच सुज्ञ आहेत. अगदी अगदी तथाकथित पुस्तकीदृष्ट्या किंवा पदवीच्या दृष् पदवीच्या दृष्ट्या जे अशिक्षित आहेत किंबहुना त्यांचं तर आकलन आपल्यापेक्षा अधिक तीव्र गतीनं होतं त्यांना या गोष्टी. असो, तर आजच्या या दर्शन संस्कृती ह्या स्वराज्य ह्या शीर्षकाखालच्या भागामध्ये मला तीन चार मोठे मुख्य मुद्दे मांडायचे आहेत. त्यामधला पहिला मुद्दा, जर ही आचरणाची पद्धती आहे तर गेल्या कैक वर्षामध्ये, उदाहरणार्थ आता पहिलं उदाहरण अगदी जे उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या जनमानसावर ज्याचा प्रभाव आज देखील काही प्रमाणात आहे, भरपूर प्रमाणामध्ये आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये आपल्या नाटक संस्कृती होती, संगीत नाटक वगैरे ही संस्कृती, आणि त्यामध्ये खूप आदर्श अशा गोष्टी त्यांनी रचलेल्या आहेत आणि आपल्यापर्यंत पोचवल्या आहेत. आणि त्यामधून जाणारे जे संदेश आहेत ते निश्चितच समाजजीवन हे निकोप करण्यासाठी, निरोगी करण्यासाठी आणि एकमेकामधला स्नेहबंध वाढवण्यासाठी हे खचितच उपयोगी पडायचे. कारण नाट्यगीतं वगैरे ही सर्रास पूर्वी आकाशवाणीवर लावली जायची. उदाहरणार्थ आकाशवाणी हे घ्या माध्यम, किंवा दूरदर्शन नंतरच्या काळात आलेलं, आणि चित्रपटसृष्टी, रंगमंच ही माध्यमं विशेषतः ह्याच्यावर सर्रास विशेषतः दिवाळीच्या काळामध्ये संगीत नाटकं लावली जायची किंवा नाट्यगीतं सर्रास चालू असायची. अगदी कामगार सभा या कार्यक्रमामध्ये सुद्धा किंवा पुन्हा प्रपंच वगैरे सारख्या मालिका चालायच्या. यामधून अतिशय चांगले संदेश जायचे, एक निकोप वातावरण निर्माण व्हायचं. तीच जर गोष्ट आपण विशेषतः चित्रपटसृष्टीच्या बाबतीत बघितली, आता चित्रपटसृष्टीमधले काही मंडळी आपल्या सर्वोच्च पद यांना पंतप्रधानांना भेटायला गेले होते. तो एक आणखीन एक वेगळाच हे मुद्दा आहे. ती एक प्रकारची दर्शन संस्कृतीच आहे. कारण सा स्वराज्य याखाली तथाकथित हे सेलिब्रिटी, मागे एकदा मी हा शब्द वापरलेला होता, ह्यांच्या पूर्वजांनी किंवा ह्या मंडळींनी आज पडद्यावर नेमके काय लोकांपर्यंत काय संदेश दिलेत ह्याचा कुठंतरी थोडासा जरा एक ॲनालिसिस होऊन मग भेट घ्यायची का नाही हे खरं तर ठरवलं गेलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण जर एखादा उद्या सामान्य माणूस माझ्यासारखा समजा असा जर भेटायला जातो म्हणाला एखाद्या उच्चपदस्थ व्यक्तीला, अगदी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना समजा ठरवलं त्यांनी जाऊन भेटायचं, तर हे शक्य आहे का? आणि त्याला माध्यमांमध्ये इतकी प्रसिद्धी मिळणं शक्य आहे का? म्हणजे एक सामान्य माणूस भेटला असं, तर ह्या मंडळींनी ह्यांचे जे कार्यक्रम होतात वेगवेगळे, आता त्यात भर पडली आहे ह्या टी व्ही चॅनलच्या मालिकांच्यामधून होणारे त्यांचे वार्षिक कार्यक्रम, त्याचीही भर पडलेली आहे. चित्रपट महोत्सव असोत किंवा त्यांचे काही अवॉर्ड सेरेमनीज असोत, ह्या सगळ्यांमधून ही मंडळी काय करत असतात, विशेषतः यांचं कपडे घालण्याच्या पद्धती, त्यांच्या एकमेकाच्या आचरणाच्या पद्धती, ह्यामधून समाजापर्यंत खरोखर काही काही पोचतं, चांगलं पोचतं, मानसिक चा चांगलं हे उत्कीलन होतं ह्यामधून, काय मानसिक दुष्प्रभाव पडतात, ह्याचा विचार केला पाहिजे. ही ही आहे ही खऱ्या अर्थानं आहे दर्शन संस्कृती. म्हणजे पूर्वीची हीच आपली माध्यमं, आकाशवाणी असो, दूरदर्शन असो किंवा आणखीन टी व्ही चॅनल्स असोत, त्यांच्यावर दाखवले जाणारे कार्यक्रम आणि आज दाखवले जाणारे कार्यक्रम खरोखर हे एका कुटुंबामध्ये बघण्यासारखे असतात का? आणि हे यांची इतर वेळची वागणूक आणि पडद्यावरची वागणूक, ज्या वस्त्रांमध्ये हे एखाद्या कार्यक्रमाला वगैरे जातात असे हे रस्त्यावर फिरणार आहेत का? म्हणजे याचा अर्थ त्यांची दाखवायची संस्कृती वेगळी आहे आणि त्यांची आचरणात आणण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. त्यामुळे ही खरी संस्कृती नव्हे. माझ्या मूळ सांगण्याचा मुद्दा हा आहे. असंच आपण दुसऱ्या क्षेत्रांमध्ये बघू शकतो. पूर्वी नाट्यसंमेलनं व्हायची, वेगवेगळ्या ठिकाणी नाट्यसंमेलनं भरवली जायची, खरोखर त्यामधून बौद्धिक चर्चा असायच्या. ज्या काळापासून आता आपण सुज्ञ आहात, आपण जाणू शकता, ज्या काळापासून ह्या पूर्वीच्या मंडळींचे देखील राजकीय व्यक्तींशी एका विशिष्ट अंतरावरून संबंध होते, मी ना करत नाही आहे, कारण थोर मोठे मोठे व्य व्यक्तिमत्व हे भेटत होते ह्यांना. पण ज्या क्षणी विशेषतः काही विशेष निधी देणे असे कार्यक्रम भरवायला आपल्याच जनतेच्या जाणाऱ्या पैशामधूनच निधी दिला जात होता, आणखीन हा मुद्दा तोच आहे. तर त्यांचा जेव्हा प्रादुर्भाव ह्या स्टेजवर वाढला, ह्या संमेलनांच्या त्या व्यासपीठांवरून यांचा वावर वाढला किंवा हे त्यात आहेत असं दिसायला लागलं, तेव्हापासून याचा दर्जा पूर्ण खालावला गेला.
कारण बरीच मंडळी ह्यामध्ये काही जाणकार लोकसुद्धा आहेत, मी नाही असं म्हणत नाही आहे, सर्वांनाच एका मापात मी तोलत नाही आहे. अतिशय जाण मी त्यांची नावं घेण्याचं मुद्दा म्हणून टाळतो, कारण मग लोक एका वेगळ्या चष्म्यानं बघायला लागतील आणि ते आपण जाणू शकतो. ही काय गोष्ट फार काय कठीण आहे असं नाही आहे. तर ह्या मंडळींचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर साहित्यावर वेगळेच परिणाम दिसायला लागले आणि त्यामधून मनोअवस्था विकृत विकृतीकरण चालू झालं ह्या साहित्याचंसुद्धा. साहित्य हे निर्भळे राहिलं नाही. ज्या साहित्यामधून, ज्या संमेलनांमधून, ज्या कार्यक्रमांमधून केवळ दाखवण्याकरता एक गोष्ट केली जाते आणि त्याच्या पडद्यामागं वेगळ्याच गोष्टी चाललेल्या असतात, ह्याला मी दर्शन संस्कृती संबोधतो. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आहेत. काही मंडळी निव्वळ पुढं पुढं करून आपण खूप अगदी सामाजिक जाणीव असलेले आहोत किंवा आपण सोशल माइंडेड आहोत असं दाखवण्याचा यत्न प्रयत्न करत असतात, पण त्यांची कार्यकुशलता नेमकी त्यांच्या मूळ कार्यामध्ये किती असते, ही झाली दर्शन संस्कृती आणि मूळ संस्कृती. हा फरक इथं दिसून येतो आपल्याला. आणखीन वेगळ्या क्षेत्रामध्ये, जसं एक क्रिकेट क्षेत्र आहे आजचं, काही वर्षांपूर्वी खरोखर आता उदाहरणार्थ आता तिथं नाव घेतो मी, सुनील गावस्कर म्हणा, ज्यांचं आज देखील वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी देखील वेस्ट इंडिजसारख्या देशामध्ये त्यांना बोलून गौरव त्यांचा केला जातो. त्यांच्या त्या काळातल्या त्या ज्या इनिंग्ज आहेत, त्यांनी पाऱ्या खेळलेल्या आहेत, त्यांचं कौतुक आज देखील त्या लोकांच्या तिथल्या जुन्या पिढीवर आहे आणि ते परंपरागत ते पुढं पास ऑन करतायत. अशा एका व्यक्तीचं खरं तर वानखेडे स्टेडियम हे माझ्या जसं स्मरणात आहे तसं चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली सुरू झालं मुंबईचं. त्या मैदानावर, वानखेडे स्टेडियमवर खरं तर सुनील गावस्करांची एखादी प्रतिमाच जर उभी करायची होती तर त्यांची करायला हवी होती, असं माझं स्पष्ट मत आहे. नंतर सचिन तेंडुलकर यांची केली गेली याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही आहे, पण खरी खरं क्रिकेटमधलं जे दैवत आहे भारतीयांसाठी ते खरं तर सुनील गावस्करच आहेत, हे निर्विवाद सत्य आहे, हे कोणीही मान्य करेल. काही विनाकारण टीका करणारी मंडळी ही करतील, करत असतील, पण त्यानं मूळ बदलत नाही. किती टीकेची टीकेची धूळ उठवली किंवा छापून आणल्या गोष्टी किंवा दाखवल्या गेल्या तरी दर्शनी आलेल्या गोष्टी ह्या कालांतरानं ज्यावेळी थोड्याशा त्या सेटल होतात त्यानंतर मूळ त्यातलं लोकांपुढं निश्चितच येतं, म्हणजे मूळ संस्कृती कळून येते थोडक्यामध्ये.
तर ही झाली एक दोन तीन क्षेत्र. आता राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा याचा आत्ता मी नुक नुकतंच आपल्याला सुरुवातीलाच भागाच्या उदाहरण दिलं. तर वैयक्तिक आयुष्यामध्ये संवेदनशील माणसं किती आहेत, आपण जाणते राजे म्हणतो. तर एखाद्या विशिष्ट पदावर बसताना जेव्हा आपला त्यांचा प्रभाव जर एखाद्या आमदारकीचा व्यक्तिमत्व असेल तर त्याचा प्रभाव तीन चार पाच लाख लोकांवर ते असतात, प्रतिनिधित्व करतात. तर त्यांची निश्चितच दर्शन संस्कृती आणि मूळ संस्कृती यामध्ये फरक असता कामा नये. त्यामुळे जेणेकरून समाजामधून जाणारे जे प्रतिनिधी म्हणून लोकमंडळी तिथं आहेत ते खरोखर मी सुरुवातीच्या काही भागांमध्ये म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी गेल्यानंतर अगदी एखादी नगरपालिकेचं सभागृह असू दे किंवा विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू दे किंवा राज्यसभा असू दे, विधान परिषद असू दे, ह्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळी ते जाऊन प्रश्न मांडतात त्यावेळी खरोखर त्यांच्या त्या मांडण्यामागे जिव्हाळा असेल, अन्य हेतू त्यांचे त्यात छुपे हेतू असणार नाहीत, म्हणजे दर्शन संस्कृती असणार नाही. काही मंडळी जे निवडली जातात राज्यसभेवर वगैरे, विशेषतः विधान परिषदेवर वगैरे, ह्याच्या पद्धती कशा आहेत तो भाग अलहिदा ठेवू आपण. पण जे तथाकथित हे कलाकार वगैरे नेमले जातात त्यामधले काही अपवादानं जर सोडले तर बघतो आपण त्यांचे वागण्याच्या पद्धती, त्यांच्या तिथं गेल्यानंतर व्यक्त होण्याच्या पद्धती, ह्याच्यावरून त्यांची मूळ संस्कृती, मूळ त्यांचं कल्चर काय, रूट्स काय आहेत ह्याच्याविषयी आपल्याला अंदाज येतो. तर आपल्या ह्या समाज जीवनामध्ये हा जो एक दर्शन संस्कृती आजकाल या माध्यमांमुळं, मोबाईल, इंटरनेटमुळं, यामुळं तर सर्रास जे कार्यक्रम दाखवले जात आहेत सध्या चॅनल्सवर वेगवेगळ्या, बिभत्सता, अश्लीलता आणि लोकांच्या मनामध्ये विकृत भाव निर्माण करणे ह्या पलीकडे ह्यानं साध्य काहीच होत नाही आहे. त्यात आता ओ टी टी प्लॅटफॉर्म्सची आणि भर पडलेली आहे, त्याच्यावरही बरंच काय काय असतं असं मी ऐकलेलं आहे. तर आपण किती ह्या दर्शन संस्कृतीच्या आहारी जायचं आणि आपलं मूळ सोडायचं. आपली मूळ संस्कृती जी आहे, जी मी आचरणावर भर देणारी आहे असं म्हटलं, जे प्रत्येक प्रसंगा प्रसंगामध्ये जेव्हा आपल्याला निर्णायक प्रसंग येतो, कसोटीचा क्षण येतो, त्यावेळी आपण त्या मोहाला बळी पडतो एखाद्या, का आपण आपल्या मूळ संस्कृतीवर ठाम राहतो, ह्यालाच आपलं आपण खरंच आपण प्राधान्य दिलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आपल्याला यामधून काय वाटतं, आपले काय विचार आहेत, आपण जरूर माझ्या ईमेल I डीला पाठवा. त्यांचं निश्चितच स्वागत करीन व मी त्यावर निश्चित विचार करेन व मांडण्याच्या पद्धतीमध्ये काही चुका त्रुटी असतील तर निश्चित त्या मला दाखवून द्या. आपण आतापर्यंत जो चॅनेलला जो सपोर्ट दिलेला आहे, जे सहकार्य दिलेलं आहे, त्याबद्दल आपले खरोखर खूप आभार. आपण जे हे आजचं निवेदन ऐकलं त्याबद्दलही देखील आपले आभार. आणि पुन्हा एक पुनश्च एकदा विनंती की आपण चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.